आपण योग साधनेमध्ये ओंकार गुंजनाला सुद्धा फार महत्त्व आहे. ओंकार गुंजनामुळे सर्व शरीरामध्ये कंपन निर्माण होतं आणि आपलं आरोग्य निरोगी निरामय. अ आ उ म. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिपुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय. हरि ओम शांती शांती शांती. हाताचं घर्षण, चेहऱ्याची मालिश.
हाताच्या घर्षणामुळे चेहरा एकदम सुंदर तजेलदार देखणा होईल. आणि याचबरोबर आपल्याला भ्रामरीसुद्धा केल्यामुळे त्या ठिकाणी डोळ्यांचे आजार, मेंदूंचे आजार यामध्ये खूप काही बदल होतो. तीन बोटं डो डोळ्यावरती, एक बोट कपाळावरती, अंगठ्याने छोटे कान बंद करायचे आहेत. श्वास घेऊन नाकाने गुंजन करत तीन वेळा, तीन ते पाच वेळा श्वास बाहेर सोडायचा आहे. विश्राम भ्रामरी करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवण्याचा प्रयत्न करावा. यानंतर कपालभाती, कपालभातीमुळे पोटाचं आरोग्य निरोगी निरामय राहतं. मोजके व्यायाम म्हणजे जसा आजार तसा योगा या पद्धतीने मी तुम्हाला आज मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं झटक्याने श्वास फक्त बाहेर टाकायचा आहे. असं श्वास झटक्याने बाहेर जेव्हा टाकतोय त्यावेळेस नाभी ओटीपोटात गेलं पाहिजे, त्याची अनुभूती घेत आपण कपालभाती योग्य रीतीने केलं पाहिजे. कपालभाती करून आपलं पोट एकदम साफ, व्यवस्थित, स्वच्छ, व्यवस्थित होतो. पोट बद्धकोष्ठता कधीच होत नाही. पोटातून जे काही आजार होतात ते या उदरातूनच होत असतात. म्हणून पोट सफात रोग दफात. नुसतं पोटावरच नसेल तर त्या आतड्यांचे सुद्धा, लहान आतडे, मोठे आतडे यांचं सुद्धा कार्य सुधारतं, पचनक्रिया सुधारते. पचनक्रिया सुधारल्यामुळे पोट व्यवस्थित साफ होतो आणि पोट गच्च कधीच राहत नाही. म्हणून आपलं आरोग्य निरोगी निरामय राहतं. म्हणून कपालभाती आपल्यासाठी संजीवनी आहे.
कपालभातीची दोन दोन आवर्तनं करायची आहेत. पाच मिनिटाचे, सात मिनिटाचे, दहा मिनिटाचे अशी दोन दोन आवर्तनं केल्यास आपल्याला कपालभातीमध्ये खूप काही आमूलाग्र बदल होईल. म्हणून आपण कपालभाती करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं मंडूकासन महत्त्वाचं आहे. मंडूकासन केल्यामुळे शुगर आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता येतं. शुगर ज्यांची कंट्रोलमध्ये असेल त्यांचं आरोग्य निरोगी निरामय असेल. म्हणून प्रत्येक वेळा मी प्रत्येक वेळी हे शुगर आणि मधुमेह असलेल्यांसाठी फार उपयुक्त आहे. त्यांच्यासाठी मी दररोज नियमित याला अजिबात विसरत नाही, हे अगोदर घेतोय. म्हणून भारतामध्ये सत्तर टक्के व्यक्तींना शुगरने त्रस्त आहेत, त्यांच्यासाठी म्हणून हे रेग्युलर कंपल्सरी शुगरचं, ज्यांना शुगर लेवल व्यवस्थित नसेल त्यांनी जास्त वेळा करून आपलं शुगर लेवल ठेवून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवायचं आहे, जीवनामध्ये आनंद मिळवायचा आहे. दोन्ही मिळून टाळून एकमेकाला सांधून नाभी ओटी ओठावर ठेवत श्वास सोडत समोर पाहायचं आहे, कपालभाती करायचं आहे. परत एकदा, पुन्हा एकदा कपालभाती करत स्वादुपिंडाला धक्के द्यायचे, इन्सुलिन तयार होईल. इन्सुलिन तयार झाल्यानंतर शुगर लेवल व्यवस्थित असेल. उजवा हात नाभीवर, त्यावर डावा हात.
यानंतर शांत बसून राहायचं, मेडिटेशन. पाठीचा मणका सरळ, मान ताठ, नजर समोर, डोळे बंद, एकाग्रतेनं मी आणि माझा श्वास, आत्म्याचा आणि परमात्म्याचं मिलन करायचं आहे. पॉझिटिव्ह विचार. वृक्ष, वेली, वनस्पती, फळे, फुले यांना नमन करा. सूर्य, चंद्र, तारे, नवग्रह, दहा दिशा, मुख्य दिशा, उपदिशा, गोमाता, पृथ्वी माता यांचं दर्शन घ्या. लहानपणापासून आजपर्यंत लाभलेल्या सर्व गुरूंची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणा, त्यांचं दर्शन घ्या. शैक्षणिक असो, राजकीय असो, व्यावसायिक असो, सामाजिक असो, सर्व गुरूंची प्रतिमा डोळ्यासमोर आणून त्यांचं दर्शन घ्या. आपल्या कुटुंबामध्ये जे पूर्वज होऊन गेले त्या सर्व पूर्वजांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांचं दर्शन घ्या. आणि आज आपण ज्यांच्यामुळे जिवंत आहोत ते म्हणजे आपले माता पिता, आई वडील, त्या आई वडिलांची प्रतिमा डोळ्यासमोर आणा, त्यांचेही दर्शन घ्या, साष्टांग दंडवत घाला, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करा. ज्यांचे आई वडील हयात आहेत, जिवंत आहेत, त्यांनी आई वडिलांची सेवा शुश्रूषा करा. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. जगात अन्य कुठलाच देव नाही, म्हणून आई वडिलांची सेवा करणे हे आपलं कर्तव्य आहे. कर्तव्य समजून आई वडिलांची सेवा करायची आहे. जेवढं त्यांना दुःख द्याल तेवढंच तुम्हाला कष्ट जास्त करावे लागतील आणि तुमच्या संसारामध्ये तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणून आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा होय.
ओम शांती अंतरिक्षम शांती प्रथमे शांती आपा शांती औषधे शांती विश्वदेवाय शांती परम शांती सर्वम शांती शांती रेव शांती समा शांती रे समुद्रवसने देवी परतोष्ण मंडले विष्णुपते नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कचित् दुःख भाग भवेत्. हरि ओम शांती शांती शांती. ही आता सगळ्या करायची मालिश. अशा पद्धतीने घाईघाईत का होईना असे एवढे चार पाच प्राणायाम आपण करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवू शकतो. अति घाईघाई असेल किंवा चोवीस तासातून तुम्हाला दहाही मिनिट वेळ मिळत नसेल तर अशा व्यक्तींना हे योग साधना आजची करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवून आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवता येतोय. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी आपल्या लाईव्ह यूट्यूब निःशुल्क योग वर्गाला उपस्थित असाल त्या सर्वांचं अभिनंदन. असंच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पहा आणि शेअर लाईक सबस्क्राईब करावं. ओम देव शांत. <clears throat> सर्वांना माझा हरिओम. जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.